Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
संपूर्ण देशभरात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. राज्यात देखील विविध ठिकाणी आपापल्या पद्धतीने प्रभू श्रीरामाबद्दल प्रेमभावना व्यक्त करत आनंद साजरा केला जातोय. अशातच राज्यात ठिकठिकाणी त्याच पद्धतीने या सोहळ्याचा उत्साह साजरा होत आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरातील गांधी रोड परिसरात नगरसेवक सुनील डोंबे यांच्या संकल्पनेतून प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त भगवान श्रीराम यांची भजन, महाआरती आणि जिलबी वाटप करून जल्लोष करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती. तसेच मकर संक्रांतीचे औचित्य साधून समाजसेविका सारिका डोंबे यांच्या नेतृत्वाखाली वाण लुटण्याचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. प्रभागातील नागरिकांच्या हितासाठी आणि लोकउपयुक्त कार्यक्रम घेण्यासाठी नगरसेवक सुनील डोंबे हे सातत्याने प्रयत्न करत असतात. त्यामुळे आज प्रभागात प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त महिलांच्या हस्ते महाआरती करून भक्तिभावाने भगवान श्रीरामच्या गजरात तल्लीन होऊन गेले. श्रीरामाच्या जयघोषात फुलाची उधळण करत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठाचा जल्लोष फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.